त्यांनी या निवडणुकीमध्ये हजाराच्या वर मतदान दिलं आणि आपण बघितलं असेल जाधव सर की एक नंबरला बाबुळगाव, पळसगाव आणि आपलं विरेगाव हे एक नंबरला लीड देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. सूत्रसंचालनामध्ये माऊली सरपंच असतील, जाधव सर असतील, आमचे डिगुदा असतील, परससाहेब असतील, किशन डुकरे असतील, चेअरमन असतील, सातत्यानं मी सांगतो ही समजा जर मंडळी कधी गावातून आली तर तिथं सातत्यानं आपल्या गावातील विकास कामाच्या बाबतीमध्ये बोलते आणि आमच्या गावाला रस्त्यांची गरज आहे, रोडची गरज आहे, सभागृहाची गरज आहे, जे जे काही करता येतील ते गावातील विकासासाठी बोलते. निश्चित असे लोक जर आपले असतील तर निश्चित आपल्या गावाचा विकास हा राहण्यापासून करण्यापासून कोणी रोखू शकत नाही. सूत्रसंचालनामध्ये जाधव सरांनी विविध मागण्या केल्या, त्या मागण्यांच्या माध्यमातून मागच्या काळातही आपण काम करण्याचा प्रयत्न केला. पण आता तुम्ही सुद्धा सर एवढ्या मोठ्या पद्धतीनं या सर्कल मधून मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दोन हजार एकोणीसच्या तीन साडेतीन हजार मताची लीड ही देण्याचं काम या मतदारसंघातील लोकांनी केलेलं आहे. मी या टेंभुर्णी सर्कलचे सर्वप्रथम आभार मानतो की मी ज्या गावचा सरपंच म्हणून काम केलं, आम्ही वाघ आपल्या सर्कल सुद्धा बाबुळगाव सर्कल टेंभुर्णीच्या मागे तीन नंबरला आहे, एक नंबरला टेंभुर्णी सर्कल मागच्याही वेळेस होतं आणि याही वेळेस राहण्याचं काम केलंय. मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना शब्द देतो, या सरकारमधील कोण्याही माणसाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, शेतमजुरांचे प्रश्न असू द्या, आमच्या महिला भगिनींचे प्रश्न असू द्या, आमच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या, त्या सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी मी सुद्धा दिवसाचा रात्र करून आपण या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न मी निश्चित करीन. या निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीनं मोठ्या माणसाच्या विरोधातली निवडणूक असताना सुद्धा आमचे उद्या ऊस जातील की नाही हा प्रश्न सुद्धा निर्माण झाला होता, तरी सुद्धा आपण सगळ्यांनी या कोण्याही गोष्टीला भीक न घालता माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवण्याचं काम केलंय. मी सुद्धा आपल्याला तिथं निश्चित शब्द देतो, आपण मला वसमत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन वेळेस तिथं विजयाच्या बाबतीमध्ये मदत केली पाटील. मी सुद्धा डिगुदा तुम्हाला निश्चित शब्द देतो की मी चौपट वेगाने काम करून या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सामान्य माणसाच्या जीवनामध्ये चार दिवस सुखाचे कशा पद्धतीने येतील त्यासाठी निश्चित काम करेल. कुणाचाही द्वेष करण्याचं काम आपण त्या माध्यमातून करणार नाही. कोणी निवडणुकीमध्ये विरोधात असतंय, कोणी आपल्या सोबत असतंय, आपले विचार ज्या लोकांना पटतात ते लोकशाहीमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला आचार विचार दिलेत, अहिल्यामाता होळकर यांनी आपल्याला ती शिकवण दिलेली आहे. आणि याच्या माध्यमातून तुमच्यासारख्या आमच्यासारख्या राज्यकर्त्यांनी काम करायचं असतंय. निवडणुकीमध्ये कोणी सोबत असते, कोणी विरोधात असतंय, पण निवडणूक झाल्यानंतर आमदार हा कोण्याही जाती धर्माचा नसतो. आमदार हा निश्चित सगळ्या जाती धर्माचा असतो. सगळ्या लोकांचं काम करण्याचं काम त्या माध्यमातून होत असतंय. आज इथं आल्यानंतर आपण सगळ्यांनीच विविध विकास कामांची माझ्याकडे मागणी केलेली आहे. विकास कामं करत असताना आपण सगळ्यात अगोदर सांगितलेलं आहे की आपल्या बळेगाव पाटीपासून ते संगनापूर पर्यंत रस्त्याच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून जाधव सर आपण हा रस्ता प्रस्तावित केलेला आहे आणि मार्चच्या नंतर निश्चित या बजेट या रोडवर बजेट येणार माणिकरावजी आणि हा रस्ता सुद्धा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने करण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलं पाहिजे. आज आपल्या इथं आपण तांडा वस्तीच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपये निधी टाकला, पण आता हे सगळं करत असताना मारुती मंदिरासमोरच्या प्युअर ब्लॉकचं काम झालेलं आहे, पण आपल्या इथं बाळूमामा मंदिर परिसरामध्ये प्युअर ब्लॉकचं काम राहिलेलं आहे आणि तिथं एक उत्कृष्ट पद्धतीची जागा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना एवढा शब्द देतो की मार्च नंतर या बाळूमामा महाराज मंदिराच्या समोरचं प्युअर ब्लॉकचं काम असो, त्या विभागामध्ये सुशोभीकरणाचं काम असो, हे निश्चित करण्याचा प्रयत्न आपण तिथं करूया. आज गावात आल्यानंतर ग्रामपंचायतच्या इमारतीच्या बाबतीमध्ये आपण बोललात, मातंग समाजासाठी सभागृह असेल आणि त्या समाजासाठी सभागृह करत असताना आपण स्मशानभूमी असेल, मराठा समाज, धनगर समाज, बौद्ध समाजासाठी याची सुद्धा मागणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न निश्चित करूया. बौद्ध विहाराजवळ प्युअर ब्लॉकचं काम असेल, या सगळे कामं असतील त्यामध्ये आपण पुन्हा नव्याने आम्हाला सांगितलं की शेत रस्ते आणि पांदन रस्ते सुद्धा आपल्या गावामध्ये झाले पाहिजे. मी मागच्या काळामध्ये जी काही कामं झाली ती तुम्ही निश्चित तिथं सांगितलेली आहे, पण मी तुम्हाला त्या कामाच्या बाबतीमध्ये बोलणार नाही, कारण काम हे निश्चित, कारण एखादा लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो, सरपंच करतो, जिल्हा परिषद सदस्य करतो, आमदार करतो आणि हा केल्यानंतर तो दिसायला चांगला आहे म्हणून करतो का? या लोकप्रतिनिधींना निश्चित काम केलं पाहिजे. आज आपल्या गावामध्ये काय काम करू शकतो आपण, तर आपल्या विरेगावमध्ये तरुण मंडळीसाठी व्यायामशाळेचं काम सांगितलं होतं, कारण या तरुण मंडळीला खऱ्या अर्थानं गरज आहे की त्यांना त्यांचं शरीर कसणं आणि व्यसनापासून दूर राहण्यासाठी ज्या पद्धतीने आपण आपल्या समोर मारुतीचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर मध्ये गेल्यानंतर तुमचं आमचं मन पवित्र पाहिजे असते आणि ते करत असताना आपलं शरीर सुद्धा एक मंदिर आहे आणि तिथं समजा जर आपण व्यायाम केला तर पोलीस भरतीच्या माध्यमातून, मिलिटरी भरतीच्या माध्यमातून, अग्निवीर परीक्षेच्या माध्यमातून काही तरुण मंडळी ही सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी लागू शकते. आपल्या स्टेजवरचे गजानन ढोरे त्यांच्या गावातून किमान पंधरा ते वीस मुलं कबड्डी सारख्या खेळातून आणि त्याच्यानंतर व्यायाम केल्यामुळं वीस जण पोलीस खात्यामध्ये एस आर पी मध्ये सुद्धा लागलेली.
हाच आदर्श प्रत्येक गावाने घेतला पाहिजे. तरुण पिढीनं कुठेही व्यसनाच्या आहारी न लागता त्या माध्यमातून काम केलं पाहिजे. आणि तिथं त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण जवळपास या मतदारसंघामध्ये ऐंशी गावामध्ये या सगळ्या व्यायामशाळा करण्याचं काम केलेलं आहे. मारुती मंदिराचा परिसर सुशोभीकरणासाठी तिथं प्युअर ब्लॉकचं काम असतील, विरेगाव ते कुडाळ्यासाठी दीड किलोमीटरचा पांढरा रस्ता आपण मागच्या काळात मागितला होता. शिवरस्ता असेल, पारडकरच्या शेतापासून ज्ञानोबा सूर्य यांच्या शेतापर्यंतचा पांढरा रस्ता असेल, जलसंधारणाच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी नदी नाले आहेत. तुम्ही बघत असाल की दरवेळेस कधी कमी पाऊस पडतो, कधी जास्त पाऊस पडतो, अनियमितता असते. त्यामुळे दरवर्षी नदीच्या बाजूच्या शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न त्या निमित्ताने तयार होतो आणि ते तयार झाल्यानंतर दरवर्षी तिथं त्याचं रान खरडून जायचं असेल, त्याचे.